नेमकं पंचवीस एप्रिलला मी त्याच रस्त्यावरती शूटिंग ठेवलं होतं आधीपासून मला माहित नाही का हिला सांगितलं सांगण्यात आलं की हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं पाहिजे उद्या सकाळी डिलिव्हरी झालीच पाहिजे नेमकं दुसऱ्या दिवशी सकाळी तिथे शूटिंग मी लवकर निघालो तिला गाडीत घेऊन मी तिकडे पोहोचलो तिला हॉस्पिटलमध्ये सेटल केली डॉक्टरना विचारलं की मी जाऊ का शूटिंगला ते म्हणाले हो कुठे शूटिंग किती लांब आहे म्हटलं याच मध्ये शूटिंग करतो <laughs> मी एक शूटिंग करत होतो तुमच्या आत्मविश्वास आणि एक शॉट होता जेव्हा मी रस्त्यात चालतोय आणि गाडी येऊन मला धडकते तर तो शॉट घ्यायच्या आधी मी म्हटलं एक मिनिट थांब जरा आपण फोन करून विचारूया इथे काय सगळं व्यवस्थित आहे ना कारण नंतर मी जेव्हा सकाळी गेलो तेव्हा म्हणाले की नाही संध्याकाळी म्हणजे संध्याकाळी होईल आता सकाळी नाही म्हणून कौन तर संध्याकाळपर्यंतचा वेळ होता पण मी कोणाकडनं फोन करायचा तर माझा आमचे स्टिल फोटोग्राफर होता एक त्यांनी सांगितलं माझा प्रोड्युसर त्याच्याकडे जाऊन मी फोन करतो तर त्या, त्या, त्या मी बालमोहनच्या गल्लीमध्ये शूटिंग करत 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 पोहोचलो नंतर रस्ता असा थोडासा मोठा होता तिकडे तर तिकडे तो ऍक्सिडेंटचा शॉट आम्ही चांगला घेऊ शकलो असतो तो म्हणालो तो।, तो, तो गेला वरती आणि तो खाली उतरला एक पाच मिनिटांनी आणि तो मला सचिन मेरे का, क्या क्या हुआ लडकी हुआ लडकी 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 हुवा सुप्रिया सुप्रिया हे क्या बोल तू दोनों बराबर आहे दोनों बराबर नाही जी गाडी मला धडकणार होती त्याच गाडीत बसलो आणि हॉस्पिटल पर्यंत आम्ही पोहोचलो मी वरती आलो आधी सुप्रियाला भेटलो तिला कॉंग्रॅच्युलेट केलं तिच्या डोळ्यात अश्रू होते मग मी श्रेयाला बघितलं तर ती छोटीशी अशी दोन खळ्या गालात पडतात तशी ती मुलगी मी पहिल्यांदा बघितली आणि माझं कम्प्लीट जग बदल <laughs> कम्प्लीट जग बदल मी तो जो आनंद होता तो शब्दात मी शब्दात मांडूच नाही शकत आय एम ऑलवेज स्पीचलेस दॅट मोमेंट केम इन माय लाईफ पंचवीस एप्रिलला ते घडलं सकाळी मग मी शूटिंगला परत गेलो त्याच दिवशी माझं दुसरा पिक्चरचं नाईट शूटिंग पण अहो त्याच दिवशी आणि संध्याकाळी आम्ही शूटिंग संपवलं आणि दुसऱ्या शूटिंगला जाण्याच्या आधी संध्याकाळच्या सातच्या न्यूज अवॉर्ड डिक्लेअर झाले ज्याच्यात मला बेस्ट डायरेक्टरचा अवॉर्ड मिळाला होता शी बनवा आणि सुप्रियाला बेस्ट ऍक्ट्रेसचा अवॉर्ड मिळालं होत माझा पती करोडतो त्याच दिवशी म्हणजे ही एक बाहुली दोन बावल्या घेऊन आली आमच्याकरता <laughs>